नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ STI 2012. खालीलपैकी गोदावरीची कोणती उपनदी नाही? 1 इंद्रावती, 2 प्रवरा, 3 इंद्रायणी, 4 दुधना. तर या PYQचं उत्तर होणार 3 इंद्रायणी. पुढील PYQ STI 2012. महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? 1 वशिष्ठी, 2 तापी, 3 भीमा, 4 उल्हास. तर या PYQचं उत्तर होणार 3 भीमा. पुढील PYQ ASO 2011. आपण महाराष्ट्रामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे जातो तेव्हा विविध नद्यांची खोरे पार करतो, त्यांचा क्रम खालीलपैकी कोणता? 1 भीमा वैनगंगा सीना सावित्री, 2 वैनगंगा सीना भीमा सावित्री, 3 सावित्री भीमा सीना वैनगंगा की 4 वैनगंगा भीमा सीना सावित्री. तर या PYQचं उत्तर होणार 3 सावित्री भीमा सीना वैनगंगा. पुढील PYQ ASO 2011. रिकामी जागा ही वर्धा नदीची उपनदी आहे. 1 पैनगंगा, 2 भीमा, 3 येरळा, 4 पंचगंगा. तर या PYQचं उत्तर होणार 1 पैनगंगा. पुढील PYQ ASO 2011. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? 1 वैतरणा, 2 तानसा, 3 कोयना, 4 शास्त्री. तर या PYQचं उत्तर होणार 3 कोयना. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.